shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण हा महिना सुरू झालेला आहे. या श्रावणातील उद्या पहिलाच गुरुवार आहे. 8 ऑगस्ट रोजी पहिला गुरुवार आहे आणि या गुरुवारच्या दिवशीच विनायक चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. श्रावणातील प्रत्येक सणाला महत्त्व असून निसर्गाशी असलेली सांगड ही विशेष आहे. श्रावणातील व्रते आणि आचरणाच्या परंपरांना खास अर्थ आहे. तो लक्षात घेऊन व्रताचरण केल्यास व्रते साजरे करण्याचा परमानंद प्राप्त होऊ शकतो. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीच्या दिवशी दुर्वा गणपतीचे व्रत करायला खूप महत्त्व आहे. हे व्रत केल्याने मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात, एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्ट चतुर्थी. परंतु श्रावणातील विनायक चतुर्थीचे विशेष महत्त्व दिले जाते. ही चतुर्थी खूप विशेष मानली जाते, कारण श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपतीचं व्रत केलं जातं. दुर्वा गणपती व्रतासाठी श्रावणातील शुद्ध पक्षाची चतुर्थी तिथी असणे अवश्य आहे. हे व्रत 2 वर्ष किंवा 3 वर्ष अथवा 5 वर्ष केली जाते. त्याचबरोबर श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून तुम्हाला माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन जे आहे तर ते केले तरीसुद्धा चालते. असं म्हणतात की जर आपण या श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत. संकट, विघ्न, दुःख हरण करणारे देवता मानले जाते. ज्या प्रकारे आपण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतो, अगदी त्याच प्रकारे हे जे व्रत आहे तर हे आपल्याला करायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्ही कितीही प्रयत्न करूनही, कष्ट करूनही पूर्ण होत नसेल, तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, संकट असेल आणि ते तुम्हाला लवकरात लवकर दूर करायचे असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी आणि इच्छित मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला उद्या श्रावणातल्या पहिल्या गुरुवारी येणाऱ्या विनायक चतुर्थीला हे दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत कसं करायचं आहे, त्याचबरोबर पूजा कशी करायची आहे, नैवेद्य कुठला ठेवायचा आहे, त्याचबरोबर कोणता मंत्र म्हणायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे.
या तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर या कलशामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं एक नाणं, त्याचबरोबर थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे. आणि यानंतर या कलशाच्या साईडने तुम्हाला 5 हळदी कुंकवाचे बोटं जे आहेत तर तुम्हाला ओढून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला तांदूळ जे आहे तर त्या तांदळाची रास घालायची आहेत आणि त्या राशीवरती तुम्हाला हा जो कलश आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर या कलशावरती एक तामण ठेवायचं आहे. तामण म्हणजे आपण देवांना स्नान घालतो तर ते तांब्याचं भांडं असतं, तर ते तुम्हाला त्या कलशावरती ठेवायचं आहे. यानंतर या ताटामध्ये आपल्याला संपूर्ण दुर्वा ज्या आहेत तर त्या पसरून ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला त्या ताटामध्ये दुर्वांच्या मधोमध थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला ठेवायची आहे. आता ही गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला ठेवण्याच्या अगोदर या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही ही जी मूर्ती आहे तर ही ताटामध्ये घेऊन या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण करू शकता किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. यानंतर मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि यानंतर ही जी मूर्ती आहे तर ही आपल्याला त्या तामणामध्ये स्थापित करायची आहे. ही मूर्ती त्या तामणामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला या गणपतीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. त्यानंतर फुलं असल्यास अतिशय उत्तम फुलं अर्पण करायची आहेत. यामध्ये जर तुम्हाला आघाडा भेटला तर आवर्जून आघाड्याच्या पत्री ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. शमीची पानं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला दुर्वा देखील अर्पण करायच्या आहेत. तर दुर्वा अर्पण करताना 21 दुर्वांची जोडी जी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहेत. यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे. तर प्रार्थना अशी आहे, गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातु त्वप्रसादादिभानन. तर ही जी प्रार्थना आहे तर ही आपल्याला करायची आहे आणि हे व्रत करत असताना या व्रतामध्ये आपल्याला दुर्वांचा वापर जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मोदकाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर किती मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे तर आपल्याला एकूण 18 मोदकाचा नैवेद्य जो आहे तर तो गणपतीला दाखवायचा आहे. त्यातील 6 मोदक हे गणपतीसमोर ठेवायचे आहेत. उरलेल्या मोदकांपैकी 6 मोदक इतरांना द्यायचे आहेत आणि उरलेले 6 मोदक जे आहेत तर ज्याने व्रत केलं आहे तर त्या व्रत करणाऱ्या व्यक्तीने स्वतः खायचे आहेत. हे व्रत इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. हे व्रत करत असताना गणपतीला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे.
या व्रतामध्ये गणपतीच्या पूजेसाठी दुर्वांचं महत्त्व हे खूप आहे. यामुळे आपल्याला एका विषम संख्येमध्ये गणपतीला दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. जसे की 3, 5, 7 किंवा 9 अशा दुर्वांची जुडी जी आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. दुर्वा अर्पण केल्याने गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात आणि मनापासून केलेली मनोकामना ही पूर्ववत जाते. विघ्नहर्ता गणपती भाविकांच्या इच्छा ह्या पूर्ण करतो. असं म्हणतात की दुर्वा या अमृतासमान मानल्या जातात. यामुळे दुर्वा या आवर्जून अर्पण करायच्या आहेत. दुर्वा गणपती हे व्रत का केलं जातं? पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की अनलासूर नामक राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून रक्षणार्थ धावा केला. बाप्पांनी राक्षसांशी तुंबळ युद्ध केले आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी खाण्यासाठी दिल्या. तसेच 21 दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य, दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतरनं गणपतीच्या अंगाचा दाह शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म हा दाखवला आणि तेव्हापासून गणपतीला दुर्वा या आवडू लागल्या आणि गणपतीची पूजनात दुर्वाचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे बनले. आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये विनायक चतुर्थीला हे दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते केलं जातं. आणि हे व्रत इतकं प्रभावी आहे की हे व्रत केल्याने आपले इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.